सगळं सेटअप आता बाबूचा ऑलरेडी रेडी झालेला आहे. इथे सगळं बोरं वगैरे आणि इकडे ज्वेलरी बाबूची आणि इकडे तिळाचे हे लाडू, तीळ, पतंग आणि मांजा आणि कुरकुरे. तर गाईज बाबूचा शूट चालू झालेला आहे फायनली आणि बाबू खूप खुश आहे. काय काय
गेला गेला तो गेला तो.
हा टाक टाक हळूहळू टाक, काय नाही होत. ते आले आणि ना आता बारा वाजत आले. त्यांच्या हाताने त्यांनी ना मस्तपैकी काय बोलतात चिकन सिक्स काय बोलतात तंदुरी फ्राय केलाय. म्हणजे त्यांचे नॉर्मल नॉर्मल चिकन आणून आता बघूया let's see कसं होतंय.
हातशी बा बाबू बाई तेव्हा शिरू बा बाबू वरती बा वरती फॅन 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 पडे.
So welcome back to our YouTube channel Mister Sandy and Missus Komal. आज आम्ही तिकडे ब्लॉग स्टार्ट करतो जिकडे मी अशी ब्लॉग स्टार्ट करता करता पडलेली.
आम्ही जरा सामान घ्यायला आलोय. तर एसके मगाशी तुम्हाला बोललेली काय घेते एसके, काय सामान होतं ते कसलं आहे?
हा ते बोरनान करायचं म्हणजे शूट आहे बाबूचा संक्रांतीचा. तर आम्ही ना चौदा तारखेला घरी नाहीयेत. तर बोरनान बाबूचं फर्स्ट इयर आहे. मागच्या वेळेस खूप छोटा होता, झोपलेला होता तो. त्याला मांडीवरती बसून छोट्या पोरांना बोलून नाही का चॉकलेट्स वगैरे वाटायचा असतो. तर ते आज प्रोग्राम पण करून घेऊया आपण. तर चला मग आता स्टार्ट करण्यासाठी पहिले तर आपण भांडी वगैरे घेऊ, मग बोर, चॉकलेट, पतंग वगैरे सगळं घेऊया.
पतंग सर्व घेऊ. काय घेत बसली का?
हे वीस वीस द्या ना, हे वीस द्या, हे वीस आणि हे वीस.
साठ रुपये झाले.
हो, पैशांचा तुम्ही हिशाब कर.
एवढं चिपलीच घेतलं
आणि चिप्सचं एक वेगळं करेल आणि चॉकलेटचं एक वेगळं.
ते खायला घेतले तुला खरं बोल. रात्री हा ऍड झाल्यावर ना शूट झाल्यावर ना खाईल ना.
नाही हो, पोरांसाठी असतो बघ.
आहे इथे पण भेटत सर्व चॉकलेट बिकलेट.
हा मग तेच ना. आणि मेन मला महाग पडलं खूप ते.
सेटअप बनवण्यासाठी सर्व पतंगी चार पतंगी घेतल्या प्लास्टिकच्या एक आहे आणि बाकी कागदी आहे.
ते नका घेऊ कार्टून.
अशीच घेतली, आवडी चांगली वाटेल.
अच्छा ठीक है, चलो चलो. वो बोरनान लिखा हुआ है क्या पोस्टर? बोरनान लिखा रहता है वो पीछे.
आता बोरनान बाकी आहे आणि थोडीसे बोरं बिरं परत पोरं कुरमुरे ते बाकी आहे. फुलं लाडू बिडू घेऊया.
बोर आणि फोर. हे बघा ना, हे चिमण्या इथे कितीला विचारा नाही. आपण किती मॉल मधून महागात आणलं.
कोणते चिमण्या याच आहे त्या?
पाण्यातल्या असेच असतात ते, त्याच्यापेक्षा तर चांगलंच आहे.
हा याच आहे, पाण्याच्याच आहे. काय नाही सपोर्ट केला किती आहे.
आम्ही घरी आलो, बाबूला सगळे ॲनिमल्स काढून दिले तर बाबू खुश झालाय. एलिफंट, हाती राजा.
पहिले जा खाली जा पटकन. ऍक्टिव्हा मध्ये ते पुढे बघ, चार्जर पण आहे आणि कॉर्ड पण येतात. वीस हजारचा घाटा झाला.
तर बाबू आले आणि तुम्हाला एक सरप्राईज दाखवायचं आहे. आमच्या घरी काय केलं दाखवू. हे तर हे तर सरप्राईज वेगळंच आहे. मंचुरियन सूप पितात ते. वॉलपेपर आणि सगळ्यात भारी म्हणजे झुंबर.
आणि बाबूला काय आणलं ते दाखव.
झुंबर मी काल चॉईस केले दोन्ही पण आणि दोन्ही पण माझ्या चॉईसनेच झालेले
इकडं नाही लावलं, थांब.
झाला बघ, खाली तीस हजारचं नुकसान होईल ना
आहे. जाग मम्मी प्लीज.
मम्मीला.
सगळे वस्तू आहेत ना, म्हणजे चॉकलेट, तिळगुळ वगैरे आणि सगळं आधी पहिले मांडून घेऊया. आणि जे शूट करणार आहेत ते येतात, थोडंसं लेट होणार आहे, तोपर्यंत आपण बनवून घेऊया आणि बाबूला रेडी करूया. आता बाबूला लगेच नको ते बोले रेडी होय करायला. आधी मी रेडी होते, सेटअप रेडी करू आणि मग बाबूला रेडी करू. तर ठीक आहे, चला मग. आता भरपूर सारे चिप्स वगैरे आणले, तिळगुळ आणलेले आहेत, सगळे वेगवेगळे वेगवेगळे काढून ठेवूया. चॉकलेट्स वगैरे पण आहेत. तर बघू आता कसं काय काय अरेंज करायचं. दुसरं ते ना मम्मी, काहीतरी आहे का चांगलं?
एक मिनिट पकडतो.
हे सगळं सेटअप आता बाबूचा ऑलरेडी रेडी झालेला आहे. इथे सगळं बोरं वगैरे आणि इकडे ज्वेलरी बाबूची आणि इकडे तिळाचे हे लाडू, तीळ, पतंग आणि मांजा आणि कुरकुरे, वेफर वगैरे. छोट्या पोरांना सांगायचं ॲक्च्युली सांगितलं नव्हतं. बघू आता रात्री येतात का नाही. ऑलरेडी नऊ वाजले, तर दहा वाजता येतील का नाही, बट बघू, जेवढे येतील तेवढ्यांना देऊन टाकू. आले.
तिच्या मायला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आणि तो घेत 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 घेत, अरे ते खाईन देत नाही बाबा.
हा, खा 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 खा.
खा तू, खा खा.
खा खा.
तू का
नम नम नम.
तू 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 खा मला.
तू तू का तू आ, तिच्या मायला. हे बघ, हे बघ. नम, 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 नम,
तू खा बाबू, तू खा.
ए
आय बेटे, झालं बाबू आताच.
हम्म.
अच्छी.
भेटलं भेटलं. हा, ए सरज, ए सरज. हम्म हम्म. वा वा वा.
ए बाळा, इथे कॅमेऱ्यापासून आवाज दे दीदी.
तू
बाबू हे बघ आज.
Happy birthday.
बाबू, मम्मी की रोटी गोल गोल, पापा का चश्मा.
पापा का पैसा गोल गोल,
अ.
तू आवाज दे बरं.
मम्मी
स्वराज, इकडे बघ बाबू. हाय.
मम्मी की रोटी गोल गोल, पापा का पैसा गोल,
ए माऊ कशी आहे माऊ? माऊ ए
आणि दादा कुठे?
ए
दादा विभू इकडे इकडे.
दादा का चश्मा गोल, दादी की चार बिंदिया
दादा बघ काय करतोय. इकडे इकडे इकडे.
बाबू, तू इथं बस बाबू.
गोल गोल.
हे बघ स्वराज, हे बघ, हे बघ.
जिलू, तू इथे बस, इथे बस, इकडे बस.
हा, बस खाली बस, खाली बस.
मग तो कॅमेरा बघायला. हा, अरे खाली बस. हा, अच्छा.
आ.
ते हे द्या ना, ती फिरकी द्या ना त्याच्या हातामध्ये.
हे बर्फी फिरकी का?
फिरकी हो.
हा घे.
धर.
ओ वाव, स्वराज आता प्लेन उडवणार आहे.
थांबा बाळा, तू थोडी पाठी मागे.
हा प्लेन.
दे आवाज तिला, दे आवाज बाळाला, दे दे.
आयब्रो खाली कर ना. एवढं काय टेन्शन घेतोय?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swaraj.
अरे वा वा वा, खाली बसा खाली बसा खाली खाली बसा.
हा, उभं राहिला. मीटिंग संपली ना अजून, एवढा राग नाही का?
हा संपली भेटत नाही.
तर गाईज, बाबूचा शूट चालू झालेला आहे फायनली आणि बाबू खूप खुश आहे.
Happy birthday.
ए ए
काय काय असं केल्यावर मग
मावशी, ती हे अं, ती फिरकी द्या ना त्याच्यात. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, थांब बाळा.
घेऊ दे घेऊ दे.
घेऊ दे त्याला, नॅचरल भेटू. ये.
Happy birthday to you.
Happy birthday, dear Swaraj.
बाबू म्याव कशी करते? म्याव कशी करते? ए ना ना ना, अच्छा घे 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 घे, खा खा खा.
घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे.
वा, यमी यमी खाऊ आहे ना, खा खा,
खा
फोटो काढा.
हा खा खा.
खा,
एकच घास
सगळे टेस्ट कर त्याला.
पडशी.
मागे
खायला खायला लावताय त्याला.
खाली गेला.
वरती बसून ना खायला.
सो गाईज, डायरेक्ट जिमवरून आता एसकेच्या घरी आलो, कारण बाबूचा शूट चालू आहे. कसला शूट तुम्हाला दाखवतो. मकर संक्रांतचा एसकेने ब्लॉग केलाच असेल. सो जिमला गेलतो आणि जिम आज सॅटर्डे बोललो तर वर्कआउट खूप डेंजर असतो. ॲपचा वर्कआउट, कार्डिओ, सर्व वर्कआउट. एक दिवशी मी वर्कआउट पण व्हिडिओ करेल. थोडीशी बॉडी ह्या महिन्यामध्ये कवर होऊन जाईल आपली पूर्ण. मग तुम्हाला ती पण व्हिडिओ बघायला भेटत जाईल. तर एसकेच्या घरचा पहिले प्रोटीन शेक पण पिला आणि बॅग तर शुभम गाडी घेऊन गेला, तर बॅग त्यातच गेलेली अख्खी जिमची बॅग. तर फक्त शूज घेऊन गेलतो आणि सँडो आणि जॅकेटवर जिम केली. आज गर्दी नसते, मजा येते. चला शूट दाखवतो तुम्हाला आता. First floor, two floor and third floor S K. आणि एस केनी घर पण मस्त केलं आता, कारण घरी सुनबाई येईल ना आता, तर जरा घराला पण मस्त बनवलं आहे. झुंबर हॉल हे बघा.
ए ए स्वराज,
Once more, once more.
बाकी
तुम्ही तुम्हाला तुम्ही तुम्हाला ए ए ए स्वराज,
बाबू
तिघं पण माझ्या पाठीमागे या ना तुम्ही. तुम्ही या ना इकडे.
तुम्ही बाहेर.
कॉमेडी कंपनी मागे जा.
केलंय बाबू हे काय केलंय?
जास्त वेळ ठेवणार ना वाटतं.
दे बरं आवाज.
One one
तू समोर बघ आई, तू समोर बघ, तू समोर बघ, तू समोर बघ.
one ते ते तोंडावर तोंड अखरो.
three.
तुम्ही समोर बघा, तू बघ ना कुठे इकडे.
इसके तू बघ ना इकडे
इकडे बघ, इकडे बघ.
घे.
तुम्ही त्याच्याकडे बघू
ए ए ए
वन
वन
असं रात नाही पडले राहायचा काही आता बाबू.
ए
स्वराज.
किती मेहनत बघा. बाबा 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 बघा घाबरला. हे आता जस्ट मी पण कपडे घातले, रेडी झालो. माझं मन तर नव्हतं शूट करायचं, म्हणजे ना मी कपडे नव्हते आणले. हा माझा इकडे ब्लॅकवाला होता एक आणि बाबांची पॅन्ट घातली आणि आता शूटला जाऊया. तर चला let's go shoot आता आपलं पण करूया बाबूसाने. आणि एक रील करणार आहे मी, ती नवीन ट्रेंडिंगला आहे, ती व्हिडिओ आज काढू, रात्री अपलोड पण होईल लगेच आणि हा ब्लॉग लगेच उद्या पण अपलोड होऊन जाईल. आता सर्व ब्लॉग संपलेले आहे.
घे, चल ताट.
काय बाबू इथे सुरू
वन
बरोबर चौरंग काढून घे.
सुरू.
तो
राहू तसं, राहू राहू.
मा पप्पा, बाबू, पप्पा कसे करतात? पप्पा कसे करतात? असे करतात.
हा, घे चल ते जाऊ. गळ्यात सरळ कर त्याच्या.
बाबू,
आणायला मलाच यावं लागलं.
सुरू, पप्पाची गाडी कशी करते? अशी.
मला नको देऊ बाबू लाडू, मी खाल्ले.
खाली.
ए बाई, ए बाई, ए बाई, इकडे
तर आम्ही गेल्या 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 वर्षी शूट केलं ना आपण?
घे ताट वाळून.
गेला सेटअप.
हा, तर योगेशने गेल्या वर्षी आमचा शूट केलता, तर पुण्यावरून आला ह्या टायमाला पण शूट करायला.
इथं आवाज.
तर मकर संक्रांतीलाच शूट केलता.
तिथं हा, ताई.
सुरू.
बाबू.
बाबू, मामा कशी करते?
त्याच्या तोंडातलं काढ.
बाबू.
नको, तो काढला तर राहणार नाही. राहून दे, राहणार नाही.
चांगलं नाही वाटणार.
बाबू.
चल ताट वाळ त्याच्याकडे.
आवाज दे ना, happy birthday.
Happy birthday to you, happy Babu.
तुझ्याकडे बघितलं.
माझ्याकडे बघितलं.
ती इकडनं जाऊन आवाज दे पाठीमागे. हे दीदीलाच आवाज देऊ द्या फक्त. दे आवाज.
वैतागले शूटला.
घे चल, ताट औक्षण करून.
म्हणून आम्ही ना सात महिन्यापर्यंत एकदम नीट शूट केले, नंतर काय राहिलाच नाही राहिला तर बंद केले.
तो आता असंच करणार आहे इथून पुढे.
तर तोंड बघ, तोंड बघा, तोंड बघा, लाडू बघा कसा खाल्ला. ओय.
हे लाडू तर उचलायचा का लांब ठेवा जरा.
हा, ठेव.
हा शूट एवढा लवकर आणि लगेच उद्या अपलोड पण, कारण का चौदाला बड्डे, तेव्हा आपल्या संक्रांतच असते, तर आम्ही चाललो तेव्हा फिरायला.
ठीक आहे, फिरकी घे. बा, अशी करायची.
ए ए ए ए
काय हसत नाही.
इथे बघ, इथे बघ. ठीक आहे.
बाबाला एकदम भारी काम.
ते हे करून घे ना.
किती आयटम करते बाबा विटामिन सेकंद सेकंदाला.
इकडे बघा.
ऐक ना, दोघांनी टाकता का दोन्ही साईड?
त्याला बसू खाली आधी.
हा, त्याला खाली.
म्हणजे असं हाताने फक्त असं मग मी खिडकी खोल ना, हवा येते त्याला.
हा, असं टाकायचं. ऐक ना.
कोणी बंद केली का?
त्यांनी बघितले नाही बघितलं काही हे नाही करू.
ते नंतर टाकायचे, ते राहू दे नंतर.
आणि
स्टार्ट बोला आम्हाला.
हा, बेटा.
डोक्यावर असं फक्त.
Ready ready one.
Swaraj, ए बाबा, हॅपी बर्थडे.
ऐक ना, थोडं वरून सोड सर, म्हणजे ते-
वरती येऊन सोडा, हा, वरती येऊन सोडा.
Ready?
Happy birthday to you.
ई, इकडे बघ, इकडे बघ ये.
हात थोडा खाली घे.
स्वराज.
हा, सोडा.
ऐक ना, तुझा हात खाली घे थोडासा, तू लई वरती नको.
Happy birthday.
Ready? परत एकदा.
करा अजून एकदा.
स्वराज.
पाच पाच.
Happy birthday.
थोडा हात खाली घे, हात खाली घे थोडा.
पाच वेळा करा. हा.
हात खाली घे, तुझा हात खाली घे.
घे खाली घे हा.
घे चल.
Happy birthday to you.
ऐक ना, तुझा हात
हॅपी बर्थडे.
ठीक आहे, तर पाच वेळाच करायचं
ठीक आहे.
हा.
तुझा हात चेहऱ्या पुढे येतोय थोडं नाही त्याचा.
माझा
मागे घेऊ मी म्हणजे थोडं मागे पडेल मग ते.
हा, तू- खाली
नाही नाही, खालून सोड, खालून खालून सोड.
काय प्रॉब्लेम?
थोडं एक साईडला घ्या ना तुम्ही, इकडून ती इकडून. हा.
सरो.
फेकू काय?
ए सरो.
नाही, हा.
Ready?
Swaraj.
Action.
Happy birthday you know what, happy birthday to you.
घे परत एकदा.
ते खाली खालीच बघतोय.
हा हा, घे घे.
स्वराज झुकेगा नाही.
ई, हो.
पुढे चेअर टाका ना वर.
अजून एकदा घे हा.
आता डोकं असं होतच नाही.
हा, घे घे, आता त्याचा क्लोज लावलाय.
ताई, तुम्ही टाकता चेअर.
मी चेहऱ्यावर टाकते.
शरू शरू.
ए, स्वराज, स्वराज.
घे घे घे.
बाबू, ए बाबू, बाबू.
बाबू बार खालीच पडून.
हा ना, रोज वर रोज वर.
आता बघतोय.
I, I.
घे एकदा परत गेला असते.
स्वराज.
तो पाठी बघून टाकलाच नाही याच्या अगोदर, तो ओके होता.
हा.
आता बघा. स्वराज.
सात वेळा करू ना आता, सात वेळा.
ओके, रेडी.
हा, स्वराज.
थोडा हात खाली घे तुझा.
स्वराज.
हा, बस असं घे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ऍक्शन. स्वराज.
शरू.
स्वराज.
ए.
डोळे दाखवून बसलाय.
चेअरवर पडतच नाही.
अजून एकदा घे त्याला.
जिनू मागे सर, जिनू मागे सर. ए ते पण घे ना थोडं चॉकलेट वगैरे, ते पण टाकायचं असतं.
हा, हे पण
ते बोर वगैरे.
बोर घे ना ती एक वेळा घे. बसला आहे, नको टाकू ए.
ती बोर डोक्यावर नको टाकू बोर.
ते-
स्वराज.
हा टाक टाक, हळूहळू टाक, काय नाही होत.
स्वराज. ये, सर्व सर्व बाबू, ए बाबू.
याला एवढं भेटलं बघणार आहे का?
ठीक आहे, चल ठीक आहे.
तो बघतच नाही वरती.
कोणतं तू बोलतोय तो?
गाणं लावा ना काहीतरी, नाचेल तो.
हे ह्याच्यावर?
नाचे रे मोर.
आता ही झाली का डन?
हा.
ते आले आणि ना आता बारा वाजत आले. त्यांच्या हाताने त्यांनी ना मस्तपैकी काय होतं चिकन सिक्स काय म्हणतात तंदुरी फ्राय केलं आहे. म्हणजे त्यांचं नॉर्मल नॉर्मल चिकन आणून आता बघूया let's see कसं होतंय. जे पण होईल चांगलंच होईल ना. नवरा बोला माझ्या कसं पण आवडतं.
मेन काय आलं गाईज का?
आणि तोपर्यंत इथे पप्पा मम- मम्मी बाबूला चारतं ते आणि तिसरा सेटअप रेडी होतोय बॉस बेबीचा.
भारी होणार आहे.
होईल तो. त्याला झाकण ठेवा ना बाबू, झाकण ठेवा.
होतो.
आणि मी इथे घेतलंय चिकन बनवायला, तर चिकन आणलेलं आहे. रात्री शनिवारी रात्री बारा वाजता ते खातात. त्यांना कंट्रोल ना जिममुळे पण ना आत्ताच्या जमान्यात शुक्रवार शनिवार पाळतात, म्हणजे पोरवडे पाळत नाही, तेच खूप आहेत बिचारे, पाळतात तरी.
माझा एक भांडा होता ना इकडे एकदम मोठा. बघा इकडे पण येऊन काय करायला लागतो एसकेला जेवण चिकन का त्याला माझी ती नवऱ्याला फक्त तिच्या हातची टेस्ट आवडते.
जेवण.
तर इथे तेल गरम करतो भात आणि इथे माझं चिकन आहे.
मम्मी पप्पा सांभाळतात
बाबूला सांभाळतात. वाव, लय भारी झालं तंदुरी सारखा.
ऑनियन टाकू थोडीसं वरतून.
काय ऑनियन म्हणजे?
हे आणि कांदा.
ते काय ते काहीच नाही, भातासोबत खायचं फक्त.
टेस्टला टाकू का थोडंसं?
हम्म. तेल नाही आहे गाईस, तर मी बटर टाकलंय आणि तुपामध्ये केलेलं आहे. वासच लय भारी.
लिंबू पिळा नाही का असेल मस्त केलं, भारी केलं.
मस्त केलं रे, शिकलो मी.
हेच ओव्हन मध्ये अजून भारी झालं.
ओव्हन मध्ये अजून भारी झालं असतं, तेल कमी यूज झालं असतं.
पण ते बटरमध्ये- नाही पण बटर मध्ये ते जेवढं बटर आतमध्ये जाईल ना तेवढं भारी लागतं.
हा ना. आणि आता काय माहिती गाईस, म्हणजे ना आता ओव्हन मध्ये घरी केलं असतं ना आपण, तर ऑइल ऑइली ऑइलमध्ये यूज करून केलं असतं. मिरची परत आपल्याकडे लय सामान होता. उद्या दाखवतो. संडे आहे आज, हा ब्लॉग लगेच जाणार आहे. तर उद्या संडे संडे ती रेसिपी काय बनवणार उद्या?
तुम्हाला काय रेसिपी आहे सांगा नक्की या ब्लॉगमध्ये. ब्लॉग सकाळी नऊला टाकतो, उद्या आम्ही दहाला बारा वाजेपर्यंत ज्याची कमेंट येईल तशी रेसिपी बनेल.
थकली मी आज, खूप थकली. आता कधीतरी दिवस झाला मग की माझी पण आराम करू.
झोपून जा आज.
नाही, आपण पूजा पूजा पण पोरं येतात ना.
काय ना, आम्ही बोलतो आराम करू आणि आमच्याकडे आराम होत नाही. आम्हाला लय किडे येतात मध्येच, काय ना काय करतच असतो.
बाबूची माहिती नाही बघितली.
हा बघा, बाबूचा हा तिसरा शूट आहे. दोन शूट दाखवला टेस्ट केन तुम्हाला आणि तिसरा. बाबा, असली नोटा दे ना. लय पैसे पडले असे ओरिजिनल असेल सर्व घेऊन पळालो असतो घरी. डॉलर, पैसा पैसा. टोपी घाल, तुला चांगला वाटेल एसके.
आई आई आई
मला घालायला
हे बघा, जिनू आली आहे. छोट्यापणी जिनू बाबू सारखी दिसायची ना जिनू जराशी?
सेम.
सेम ना? फोटो बघितला अशी मी जिनूचा.
आणि इथं बसायची अशी, बरोबर आहे, सोनल बसली अशी.
आज जिनूची मम्मा बसली.
जिनूच्या मम्मा बसली.
बाबू थांब, टायपिंग बॉल खेळू दे.
जिनू आणि जिनूची आई इथं काय.
जिनूला बाबूले लागतं. जिनूला बोला ना, इथे राहत तरी राहील ना.
असंच असंच असेल, सेम जिनू
जिनू, राहते का तू इकडे?
नाही,
अशी.
नाही,
लहानपणी आहे होते.
बाबू सारखीच होती सेम.
लहानपणी राहायची, आता का नाही?
ए, आली आली बॉल.
आता मी मोठी झाली, आता मी नाही झोपू शकत.
ओ my God.
आता मोठी झाली, आता नाही मम्मी शिवाय झोपू शकत आहे ना. इकडे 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 इकडे, बॉल घे बॉल.
अरे ते पेटीमध्ये मोती आहेत का?
हा बघा गाईस, तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर टाकेल आम्ही. योगेश फोटोग्राफर, पुण्यामध्ये सर्वीकडे कुठे पण जाईल येईल.
आता व्हरायटी का घेतली, त्याला स्टॉपच नाही.
कुठे गाडी नवीन आणली का?